लांजा शहरात मुंबई गोवा महामार्गावर रेस्ट हाऊस या ठिकाणी नगरपंचायतीची मुख्य पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेल्याचं चित्र दिसत आहे. आज सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान ही पाईपलाईन फुटली आणि मोठे कारंज सुरू झाले. तब्बल पंचवीस ते तीस फूट उंचवर पाणी उडत होते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची देखील गर्दी पाहायला मिळाली.
पाणी वाया गेलं असेल आणि पाईपलाईनमध्ये एवढा नगरपंचायतीनं खर्च करून सुद्धा हे जुनी पाईपलाईन आहे, त्यामुळे हे पाईपलाईन वारंवार फुटून यामध्ये जनतेचंही नुकसान होत आहे आणि जनतेला वेळेवर पाणीसुद्धा भेटत नाही. याकडे नगरपंचायतनं व्यवस्थित पाईपलाईन करून नवीन पाईपलाईनचा प्रोजेक्ट आलेला असताना सुद्धा त्याला दुर्लक्ष करून अ, उशीर करत आहे. त्यामुळे ह्या पाईपलाईनची अशी दुरावस्था होत चाललेली आहे.
याबाबत नगरपंचायतीला विचारले असता ही पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी काही तास लागू शकतात असे सांगण्यात आले. त्यामुळे रेस्ट हाऊस व आसपासच्या परिसरात पाणी टंचाई होऊ शकते. Bureau report, Kokan live, Lanja.